नमस्कार मित्रांनो, मी Akash Kamble माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. ॲक्च्युली मी आता आहे राजापूर बस डेपोमध्ये. म्हणजे मी काल रात्री निघालो आहे ऑर्डरसाठी गावी कणकवलीला. तर मला रात्री काय घाईघाईमध्ये शूट करता नाही भेटलं, तर बोलला चालू करायला भेटलं आहे चान्स तर करूया. तर आज एक नवीन ब्लॉग चालू करतो आहे मी. खूप आज चांगला होईल ब्लॉग. तर आता मी राजापूर बस डेपोला, तर इथून मी गाडी पकडून जाणार आहे बारगावला. तर आता टाईम होता तर बोललो आपण करूया ब्लॉगिंग थोडं. <laughs> खूप टाईम नंतरला, I think 1 year नंतरला कोकणात आलो आहे. तर बघू आता पुढे काय काय दिसतंय, कसं कसं दिसतंय. तर भेटू ब्लॉगमध्ये. आम्हाला बस भेटली, जायला काका वरडायला लागले आम्हाला विनाकारण. दाखव तुम्हाला काका, दाखव तुम्हाला.
जा ना भाऊ, उतरून दाखव ना.
दाम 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 दिसतायत का बघू दे.
आणि बस गेली पाहिजे. व्लॉग बाहेर काढतील.
हे बघा, हे काकाच नाही, काका जाम त्रास दिला, नीट सांगतच नव्हते, नुसते टोमणे मारतायत. आणि आता बाबू काय करतोय?
हाय गाईज, मी हॅपी डन खातोय.
हागायला गेलं तेव्हा कसं वाटलंय?
ठीक होतं थोडं.
ऑलमोस्ट अशी VIP seat भेटली आम्हाला, पाय भितानून बसू शकतो. आणि परत आयुष्य पाठच्या सीटवरती हा शोल्डर डॅमेज आहे, <laughs> इकडे डॅमेज आहे.
ड्रायव्हर आमचा आपला पायलट होता.
बाबू पाठी डेड बॉडी सारखा झोपलेला, पण त्याच्यामध्ये आत्माला उडून उडून.
दोनदा उडवलो रे मी. पाठी झोपलेलो चांगला, जे त्यांनी खड्ड्यात गाडी टाकली, धाप धूप, दोनदा उडालो आकाशात.
आणि हा तिकडे बसला एकदम लांब, त्याला मागं पुढे ड्रायव्हरच्या इथं बसायचंय, काही समजत नाही मला.
काय झोपणार, पण गाडी असे उडवते, धाप धाड धाड गाडी उडवते.
आणि तर राजापूर डेपोतून निघतोय आम्ही.
पाठी झोपलेलो चांगला, इयरफोन टाकून मस्त.
तर भेटू मित्रांनो. ची बस आता निघाली आहे. म्हणजे आतापासूनच तुम्ही सुरुवात बघू शकता. आम्ही एवढेसे ॲक्च्युली इमेज स्टेबिलायझिंग बंद आहे, तरी पण आम्ही हलतोय. All the best एकदम.
मीम्स बनवेल मी तुझ्यावर.
ए भाई,
आहे पण मिमर्स बोल.
तुम्हाला आता रोड दाखवतो, आमच्या कोकणातले रोड कसा असा. म्हणजे थांबा जरा, थांब, रॉंग वे नाही फाईन लागेल.
दाखव
आता आमचे रोड ये असा काही बाई बाबा, ये राजापूर स्टेशन असा
बाप
कसले. थांब जरा, ब्लॉग चालू आहे.
ब्लॉग चालू.
ए
लाईक कोण देणार आहे?
व्लॉग बनवते दादा, व्लॉग बनवते.
आता आमचं खारेपाटणला आलोय आम्ही आता आणि बाबूचे पाय दुखायला लागलेत.
दादा, व्लॉग बनवते.
बाबू, तुला पाय दुखण्याबद्दल काय वाटतं?
मला एवढंच वाटतंय की जास्तीत जास्त जेवढे तुम्ही याच्या व्लॉगला डिसलाईक देतील तेवढं चांगलं होईल.
काम काका डिस्टर्ब करतात आम्हाला. या काकांना जरा रिपोर्ट करा. या काकांना
आणि काय करू,
वाचलं असं तर 10वी पास झाला असतं.
शाळेत पुस्तक नाही, शाळेत पुस्तक वाचलं असतं तर इथं असतो मी.
मग आपलं टॉपिक
शाळेच्या नावाने आम्ही गिरगाव चौपाटी भटकतो.
साफसफाई करायला ठेवलेला तुला गणपतीचे. अरे ब्लॉग मध्ये बोल येड्या. मग कसं वाटतं ऊन लागल्यावरती?
मला असं वाटतं ना की मोबाईल सकट तुला पण फोडावं पाव.
तुम्हाला डिस का करतोय रे भेंडी? MA बनते येईल माझ्या अंगात, डायरेक्ट डिस ट्रॅक काढा रे मी तुझ्या.
रॅपर बनेगा तू भाई, गाना बनाना पडेगा.
तर आता मी खारेपाटणला पोहोचलोय. याच्यानंतरला 4 स्टॉप आहेत, मग आपण भेटू. Bye bye. कसं वाटतं तुला वारगावला उतरून? सांग सांग सांग. अजून एक बस आपल्याला पकडायची आहे.
मला असं वाटते की पावला जेवढं होईल तेवढं तुम्ही डिसलाईक करा आणि रिपोर्ट टाका चॅनलला.
लाज वाटते तुला. आम्ही आता पोचलोय वारगावला. आता याच्यानंतरला आम्हाला माहित नाही कसं जायचं, बरोबर ना?
त्यानंतर आपल्याला आपला प्लेन येणार आहे आणि तिकडनं आपल्याला ट्रेन येणार आहे. त्यानंतर आम्ही वाघा बॉर्डर
आणि इकोनी जायचं, टॅक्सी येते.
टॅक्सी.
ए इको, हा दा
ही बघ इको आली.
इको गेली एक डायरेक्ट. चला मग.
ही पाव, ही तिकीट घे प्लेनची.
कसली तिकीट?
ही प्लेनची तिकीट आहे, नीट जावे.
एअरपोर्ट कुठे आहे एअरपोर्ट? चला बाय बाय. आम्हाला पण काय टाइमपास नाही. इकोची वाट बघतो आणि मग इकोत बसल्यावर तुम्हाला डायरेक्ट.
इकोची वाट बघतो, इको नाही भेटला तर आम्ही कॉलगेट वापरू.
<laughs> चला bye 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 bye. Pickup केलंय, तिसऱ्यांदा ट्रॅव्हलिंग करतोय आम्ही.
पाणी त्याका चालू करूक सांगा ना, ना एका ग्रामपंचायत चालू करू सांगा या.
बाबू, कसं वाटतं तिसऱ्यांदा ट्रॅव्हलिंग करून?
परत एकदा तेच सांगतो तुम्हाला, एवढं होईल तेवढं तुम्ही डिसलाईक द्या आणि रिपोर्ट द्या भावाला आपल्या.
मग ते आंघोळ काय संध्याकाळी पण करतील, तसं काय
लाज
मा चॅनल.
तसं काय ना, ते आराम करतात ना मग.
वाटते का तुला?
हो हो नाही, जोग मग येते खाली, ते फोन करतात खाली. हा मग ये.
आता आम्ही फायनली पोहोचलोय. आणि कसं वाटतंय?
मी परत एकदा तेच सांगतो, डिसलाईक द्या आणि जेवढं होईल तेवढा रिपोर्ट करा तुम्ही.
लाज वाटते का तुला जरा? पण तिथे यायला एकदा 20 रुपयाचे केस कापून आलायस कुठून? हे आमचं लोकेशन आहे. आता बाबूला ऐकून गाणी पण बंद केली. त्यांना समजलं की बाबू रडके रडके. फायनली आमचं आता शूट चालू झालं, म्हणजे दुपारी झालेला, मग परत ब्रेक होता, मग बोललो रात्री एकदा चालू झाल्यावरती शूट व्हिडिओ चालू करावी. तर बाबू कसं वाटतं तुला आता शूट चालू झाल्यावर?
करावे आपण. मग आता ठीकठाक आहे, आता जरा 2 तास झोप भेटले म्हणून. आता बघूया अजून आता कधीला आता कसं आपलं
ॲक्च्युली आता सलून ओपन केलं त्यांनी, म्हणजे दाढीचा प्रोग्राम चालू आहे.
गाडीचा प्रॉब्लेम चालू आहे.
हां, आणि आमचा किट आहे आता सोनी A7 III आणि 24 mm 1.4. आणि बाबूचा किटच नाही, बाबूकडे फक्त लेन्स आहे.
मी आलोय फक्त या लग्नाला फुकटचं जेवायला.
हां, आणि डीजेवाले आमचे मित्र झालेत. तर आम्ही रात्री जी रूममध्ये मजा करू ते तुम्हाला दाखवेनच. आणि रात्री काय शूट करता आलं बाबूला सांगेन शूट करायला, तर तेही टाकेन. सो मी टू या चेन सेट कर. तर मित्रांनो आता आमची हळद झाली, म्हणजे आमची नाही हळद झाली, नवऱ्याची हळद झाली आहे. आणि आम्हाला पण हळद लावले. आणि भेंडीने हळद धुवून आलाय पोरींसारखा, आम्ही नाही धुतले. आणि आता पुण्यवाचनाची तयारी चालू आहे तिकडे, आता पुण्यवाचन होणार आहे. आणि आता नू ह्याला बघून पण काय फायदा नाही, तो गेला पोरींसारखा लगेच धुवून आला आणि उभा आहे इथे. काय उपयोग तर करत नाही. मग असून कोणासोबत तरी निकिता करून आहे, तिच्यासोबत चॅटिंग करते.
ते तुझ्या आईचे.
तर आता मी टाकणार घे, आता तू गेलास. निकिता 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 करून हिची कोणतरी मैत्रीण आहे, निकिता वास्कर. ओके, हा त्यासोबत चॅटिंग करतोय, खूप गरम चॅटिंग चालू आहे. मला भेटले तर मी लीक करेनच नक्कीच. हे बघ रात्री झोपतोस तू आणि मला पासवर्ड माहिती आहे.
होय दाखव.
जा परत बघ, बघ. परत एकदा परत. अरे उपच झाला.
ले अब बोल, अब बोल ना.
दे याद दे, तेरा दिन है बाया.
आज मैं इसको व्हायरल करके रहेगा. मग कसं वाटतंय बाबू तुला आता?
मला असं वाटते की पावला लवकरात लवकर मी रिपोर्ट टाकावा, डिसलाईक जाईल.
मजा येते का हळदीला? अरे बोल, मुसे बोल कुछ. तुम्हाला तर मी थोड्या वेळात पुण्यवचनाची तयारी दाखवून कशी असते ती. पंडित मेकअप करून आलाय है ना. ते हळद कधी धुवायची आपण?
तिथं बघ पान आहे, झाड आहे, ते पुसून घे.
हे बघ सफेद सुक सुक झालंय. तर आपण भेटतो डायरेक्ट उद्या किंवा रात्री. Bye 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 bye.
थांब, फुलं लूज करू दे पहिले.
रेडी?
कुठे टाकू?
त्या ब्लॉनच्या इथे टाक मधी मधी. Ready, 3 2 1 start. मस्त बस बस बस.
आई जाऊले सारंगेवाला मला नको बनू. हो सारंगी.
थांब, जो कचरा बिचरा मारशील तुझ्या ह्याच्यावर.
बाबू, कचरा नको गोळा करू. असं हे कर. हा, अजून अजून थोडा.
रेडी?
बाबू खूप मेहनती आहेस तू.
Ready, 3 2 1 start. बस.
बाबू कोण ओरडतंय तिकडे?
तो तिकडे आता कोल्हा आलाय, त्या कोल्ह्याचा आवाज येतोय आम्हाला.
आग्र्यामध्ये यायला पाहिजे का तुला?
बोल ना, तुझ्या ते काटे
पाठी हो, पाठी हो करतोय घरी साईडला. रेडी, पाठी. मित्रांनो, मी Akash Kamble परत एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आता आपटलो असं, ठीक आहे, जाऊ दे. आणि आता दुसरा दिवस आहे, चालू आहे, लग्न आहे. आंघोळ वगैरे केली आहे सकाळी थंडीमध्ये आणि आता थोडंसं शूट करून आलो. आता 7 वाजता उठून आम्ही कपड्यांचं शूट करत होतो, ग्रूमच्या आणि ब्राईडच्या. आणि हा बाबू दलिंदर, ओ टार्झन टाणा ना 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 टाणा ना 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 ना, मेरा चेन मेरा चेन टार्झन. तर असंच मजा चालू आहे आमची सकाळपासून. 6 वाजता उठलो आहे, 7 वाजता जाऊन नवऱ्याकडून कपडे घेऊन आलो आहे आणि जो काम चालू आहे आता आंघोळ वगैरे करून आता परत काम चालू होईल आमचं. हे आमचं घर आहे, म्हणजे आम्हाला जे राहायला दिलं आहे ते. आणि असं काही लोकेशन आहे सर्व टोटली घर मस्त आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. बघूया कसं काय आजचं शूट होतं. कालचं शूट तर खूप भारी झालं, अनएक्सेप्टेड भारी झालं आहे, पण मस्त झालं आहे कालचं शूट. आजचं पण सकाळचं चांगलं झालं आहे. आता दुपारचा दिवस बघूया. नवरा तर बोलतोय की मी आता रेडी होतो, मग आपण शूट करायला चालू करू माझं म्हणजे पर्सनल. Then नंतरला माझं तिकडे हॉलवरचं काम कमी होईल. सो आता मी नवऱ्याचं कंप्लीट करून घेईन शूट आणि हॉलवरती फक्त मला ब्राईडचं घ्यायचं आहे आणि कपल पोज बस. Then माझं काम कंप्लीट आहे आजचं. तर बघूया कसा होतं दिवसाची सुरुवात तर चांगली झाली, एंड कसा होतो. आणि आज रात्री आम्ही निघणार आहोत मुंबईला. ॲक्च्युली आमची 10:30 वाजताची Kokan कन्या ट्रेन आहे, तर ती पकडून आम्हाला मुंबईला पण निघायचं आहे, कारण दुसऱ्या दिवशी परत उद्या दुपारी शूट आहे माझं बॉम्बे सेंट्रलला, हळदी आहे. सो मला आज काही करून निघावं लागणार आहे. दोघांची तिकीट तर कन्फर्म आहे, एकाची तिकीट कन्फर्म नाही अजून. तर बघूया बाबू येईल की नाही मुंबईला. तर तुम्हाला बाबू येईल की नाही मुंबईला हे बघण्यासाठी ह्या ब्लॉगला कनेक्ट राहावंच लागेल. जर बाबू मुंबईमध्ये दिसला तर आमच्यासोबत आला, नाहीतर मग बाबू इथेच राहिला. बाय. फायनली आता आम्ही पोहोचलोय लग्नाच्या हॉलवरती आणि हा लग्नाचा हॉल आहे. तुला काय वाटतं बाबू, कसं वाटतं?
मला असंच वाटतं की मोबाईल आपटावा जोरात. झालं, संपलं रेकॉर्डिंग.
काय नाही, याला इग्नोर करायचा आपल्याला 4 दिवस अजून, आपल्याला 4 दिवस
तुम्हाला मी एवढंच सांगतो, जेवढं होईल तेवढा भावाला डिसलाईक द्या आणि रिपोर्ट टाका भावाच्या चॅनलला. भावाचा चॅनल पुढे चालला नाही पाहिजे असं काहीतरी करा.
काय याच्याने तरी मला व्ह्यूज येतील. Thank you. तर हा लग्नाचा असा काय हॉल आहे आणि हा माझ्या भावाला बाबूने कामाला लावलाय विनाकारणचा.
ए, आमची माणसं आहेत ती जिमवाली माणसं आहेत, जिमवाली माणसं आहेत आमची ती.
परत बोल,
जिम मध्ये जायचंय मला,
तू जातो जिमला,
जिम मध्ये आमच्या.
तू किती पैसे देणार, किती पैसे देणार?
माझा एवढाच वेट मारतो मी.
दादा समोर पण बघ ना तू मध्ये मध्ये.
मला नाही.
परत घे, परत घे. एकमेकांकडे बघा.
बोल.
हे दादा व्लॉग मध्ये येतोस तू.
तू त्याच्याकडे बघ.
तर आमचं शूट संपलं आहे, नवरा नवरीचा गेले आहे, तरी पण अजून पार्टी फॅमिली शूट चालूच आहे.
जवळ या, जवळ या, तुम्ही दोघं जवळ या. हा
आणि बाबू
आता आम्ही खूप दमले.
दमला काय नाही ॲक्च्युली, ने आता एक पर्सनल कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं ते अर्ध्यावरती सोडून निघालाय.
आता मी माझी पर्सनल फोटोशूट मारते मी माझी आता.
ह्याला का पार्टी शोधते आहे मारायला, पण आम्ही लपून ठेवलाय, जाऊ दे बोललो.
आता दादा आणि मी आम्ही प्रायव्हेट ऑर्डर मारणार आहे थोड्या दिवसांनी आता. आणि पावला आम्ही लॉस मध्ये करणार आहे.
कपल कपल घ्या. थांबा, जवळ या, जवळ या इकडे.
साले पेट पेलात.
हा, मध्ये या सेंटरला.
तर आता बघू पुढे वरात पण करायची आहे पहिल्यांदा.
हा बस.
चला भेटूया आपण.
वरातीला बाबू शूट करेल, मी तुम्हाला दाखवेल.
शरद कुठे गेलाय?
भाऊ,
हां
स्माईल.
असं होणार नाही, कधीच होणार नाही, तुम्ही विसरून जावा. आणि भेटूया आपण पुढच्या ज्या वर्षी पुढच्या ब्लॉगला.
हे ना अजून बाकी आहे, आपल्या घरी जाईपर्यंत ब्लॉग आहे.
हाय काय, सॉरी सॉरी माय
<laughs> माय मिस्टेक.
अरे या फ्लॅशला काय झालं,
तर
पाव पाव ऐक ना, पाव
चार्जिंग पडत.
भेटू, बाय.
मी जाऊ पाव ऐक ना.
सबर करो.
Remix.
अरे दूर से ही ललचाऊंगा क्या मैं तुझको पुकार करके. जिया में है कोई बात, सबा पे है कोई बात, ऐसी तू बनती है रे आई आई. जय जो जय, अरे जय कहाँ कोई, अरे जय कहाँ तेरे पीछे ये पोरा आई जो आई.
फायनली आता आमचं शूट संपलं आहे आणि आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो आहे. तर kokankada ट्रेन आहे, आता बघू किती वाजता पोहोचते. सकाळी 8 वाजता परत शूटला निघायचं आहे. तर आमचा बाबू झोपला आहे. भाऊ, कसं वाटतं झोपून?
मस्त. तुला हात मारतो.
हा.